नमस्कार, मी विकी शिंदे, मी वरळीमध्ये राहते. हे रेणुका देवीचा किच असतो. हा किच म्हणजे पूर्वी ज्यावेळेस रेणुका देवी आणि जमदग्नी ऋषी त्यांच्या आश्रमात असायचे, ते एक राजा चाल करून आला होता आणि त्यावेळेसचे जे 3 महिने ते आजचे 3 मिनिट किंवा 3 दिवस म्हटलं जातं. तरी जमदग्नी ऋषीचा ज्यावेळेस वध झाला आणि रेणुका देवी विधवा झाली, परशुरामाने येऊन ज्याने जमदग्नी ऋषीचा ज्याने वध केला त्याचा वध करून त्याने संजीवनी आणली आणि मग परशुराम ऋषींना जिवंत केलं पुन्हा. ही अशी एक प्रथा आहे जी आम्ही तृतीयपंथी लोक, जे Jogti समाज आहे, ही आम्ही पाळतो आणि वर्षातून दत्त जयंतीच्या दिवशी रांडव पौर्णिमा म्हणून हा कार्यक्रम आम्ही करतो. ह्याच्यात कोणती अंधश्रद्धा नाही, कारण पूर्वीच्या बायका जशा पती मेल्यावर सती जायच्या, तीच ही परंपरा आहे. पण आजच्या काळात कोणी करत नाही. पण आम्ही रेणुका देवीचे सेवक असल्यामुळे आम्ही ही प्रथा करतो आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो आयुष्यातला. आम्ही नवरीसारख्या नटतो वगैरे आणि नंतर आम्ही पूजापाठ झाल्यानंतर आम्ही त्या होमात बांगड्या फोडतो आणि आम्ही 3 दिवस स्वतःला विधवा समजून देवाचे जे काही उपवास असतात किंवा जी काही प्रथा आहे आम्ही ती पाळतो. त्याच्यात मला तरी वाटत नाही असं कोणती श्रद्धा अंधश्रद्धा असावी. पण हा कार्यक्रम मी आणि माझ्या कम्युनिटी म्हणजे माझ्या समाजातली लोक खूप आनंदाने उत्साहाने करतात.